नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस येणार आहे, म्हणजेच की एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिवस आहे. तर प्रकट दिवस असल्यामुळे मग आपल्याला दररोज काही सेवा करणं होत नाही किंवा त्यामुळे मग आपल्याला स्वामींचा प्रकट दिवस येईपर्यंत काही सेवा करायची आहेत. आता ज्यांना स्वामींचं नामस्मरण करायचं आहे पण त्यांच्याकडे जपमाळ नाही किंवा स्वामींचा फोटो नाही. आता बऱ्याच घरांमध्ये स्वामींची सेवा करायची असती बरेच महि बऱ्याच महिलांना, पण त्यांच्याकडे जपमाळ नसते किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नसतो. तर त्यावेळेस मग त्या महिलांनी काय करायचं आहे, ज्यावेळेस त्या महिलांना वेळ भेटेल त्यावेळेस मग स्वामींचा लिखित नामजप करायचा आहे. आता लिखित नामजप कसा करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या आयुष्यामध्ये ज्या अशक्य अशा काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टी स्वामी महाराज आपल्या आयुष्यातल्या शक्य करतात. ज्यावेळेस आपण स्वामींच्या चरणामध्ये जाऊन नतमस्तक होतो तर स्वामी महाराज आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी दूर करतात आणि आपल्या आयुष्याचं सोनं होतं. तर हा लिखित नामजप कसा करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. तर आता स्वामींचं नामस्मरण करण्याला कुठलंच बंधन नाही किंवा कुठली वेळ काळ नाही की ह्या वेळेमध्येच स्वामींची सेवा करायची आहे किंवा ह्या वेळेमध्येच ठरवलेली वेळ आहे त्यानंतर मग सेवा करायची नाही, असं नाही. स्वामींचं नामस्मरण करायला कुठलंही बंधन नाही, तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये स्वामींचं नामस्मरण करू शकता. आता लिखित नामजप म्हणजेच की लिखित नामस्मरण कसं करायचं आहे आणि केव्हा करायचं आहे. आता पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण लिखित नामस्मरण करणार आहोत त्यावेळेस मग सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल तरीही तुम्ही नामस्मरण करू शकता. जेव्हा आपण स्वामींपुढे बसतो नामस्मरण करायला तेव्हा आपल्या मनामध्ये सतत विचार येत असतात. आता आपण जपमाळ घेऊन एकशे आठ म्हणजेच की एकशे आठ वेळा नामस्मरण करणार असतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. त्यावेळेस मग काय होतं की आपल्या मनामध्ये सतत विचार येत असतात की माझं हे काम राहिलं, आज हे झालं किंवा हे काम करायचं आहे. आपण किती जरी स्वामींची सेवा मनोभावे करायला ठरवली तरी पण आपल्या मनामध्ये काय होतं की वाईट विचार वगैरे येतात किंवा घरातले कामं राहिलेत किंवा कुठे जायचं असेल त्याबद्दल आपण मनात आणायचं नसेल तरी पण सतत आपल्या मनामध्ये ते विचार येत असतात. तर मग त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्या मनामध्ये वाईट विचार येऊ नये, आपलं मन एकाग्र झालं पाहिजे आणि त्यामुळे आपण मग लिखित नामस्मरण करायचं आहे, ज्यामुळे काय होतं की आपलं मन स्थिर राहतं. आता आपण अकरा माळी जप केला करत असताना तेव्हा काय होतं की सतत वाईट विचार मनामध्ये म्हणजे वाईट चांगले असे कोणते पण विचार आपल्यामध्ये मनामध्ये चालू असतात. तर मग नामस्मरण स्मरणाला काहीच मग अर्थ राहत नाही. आपण ज्यावेळेस अकरा माळी जप केला तरी आपल्या मनात वाईट विचार, कोणतेही विचार येत असतील तर मग त्या नामस्मरणाला काहीच अर्थ राहत नाही. आणि मग आपण ज्यावेळेस लिखित नामस्मरण करतो, तुम्ही अकरा वेळा जरी स्वामींचं नामस्मरण केलं तर ते काय होतं की आपलं मन जे आहे एकाग्र होतं. आपण मग आप एका हातामध्ये पेन घेऊन श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपण स्वामींचं नामस्मरण म्हणजेच की स्वामींचं नाव लिहित असतो. त्यामुळे मग आपलं पूर्ण शरीर आपलं लिखाणाकडे केंद्रित होतं, आपले डोळे लिखाणाकडे केंद्रित होतात. लिहित असताना आपले डोळे पूर्ण मग कोणती लाईन चालली म्हणजे कितवं अक्षर आहे हे सगळं म्हणजे पूर्ण स्वामींच्या नामामध्ये एकाग्र होतं मन आणि मग आपल्या मनामध्ये विचार वगैरे येत नाही. आपल्याला लिखाणाची मग गोडी लागते. ज्यावेळेस आपण स्वामींचं नामस्मरण म्हणजेच की लिखित नामस्मरण करतो त्यावेळेस मग आपल्याला स्वामींच्या लिखाणाची गोडी लागते. याचा खूप चांगला अनुभव येईल. आणि ज्यावेळेस तुम्ही स्वामींचं लिखित नामस्मरण कराल, कारण की बऱ्याच जणांनी स्वामींचे लिखित नामस्मरण खूप वर्षापासून करतात. आता ज्यांनी नवीन नामस्मरण चालू करणार आहेत तर मग त्यांनी काय करायचं आहे, तर आपण श्री स्वामी समर्थ लिहितो तेवढं आपल्याला मग स्वामी महाराज आवडतात. आता ज्यावेळेस आपण श्री स्वामी समर्थ हे आपण पहिल्या दिवशी एक पेज लिहिलं किंवा अकरा वेळा लिहिलं किंवा एकशे आठ वेळा लिहिलं तर आपल्या मनामध्ये म्हणजे स्वामींबद्दल आदर निर्माण होतो, प्रेम निर्माण होते आणि मग आपल्याला स्वामीं आपल्याला स्वामीं महाराजांबद्दल आवड निर्माण होते आणि आपण आपल्याला अध्यात्माची प्रचिती येते आणि म्हणजेच की गोडी वगैरे आपल्याला स्वामी नामाची लागते. आपले जे जे कोणी म्हणजे आता श्री स्वामी समर्थच नाही किंवा आता एखाद्याचा देव ओम गण श्री गणेशाय नमः किंवा मग जे पण कोणत्या तुम्ही देवाला जास्त मानत असाल, आता सगळ्यांची श्रद्धा सगळ्या देवांवरच म्हणजेच की स्वामींवरच असेल असे नाही, पण जे स्वामींचे भक्त आहेत तर ते श्री स्वामी समर्थ नामाचा लिखित नामजप करतात. त्यामुळे तुम्ही गणपतीचं करू शकता किंवा ओम नमः शिवाय करू शकता, जे तुम्हाला वाटत असेल ते. पण आता स्वामींचा प्रकट दिवस आहे त्यामुळे मग आपण स्वामींच्या नामस्मरणाचीच माहिती घेत आहोत. तर मग तेव्हा मग तुम्ही ज्याही देवाचं नामस्मरण करू शकता त्यावेळेस काय करायचं आहे, आता एक साधी वही घ्यायची आहे, पण ती नवीनच वही घ्यायची आहे, अशी वापरलेली वगैरे किंवा एक दोन पेज लिहिलेत आणि मग आपण त्या वहीमध्ये स्वामींचं नामस्मरण लिहितोय असं न करता आपल्याला नवीन वही घ्यायची आहे. तुम्ही छोटी वही घेऊ शकता किंवा मोठी वही घेऊ शकता, तर तरीही चालेल. मग काय करायचं आहे, नामस्मरण करत असताना काय करायचं आहे, जी वही आपण घेतली आहे त्या वहीवर श्री स्वामी समर्थ सुरुवातीला लिहायचं आहे.
आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, दररोज तुम्ही जप करताना एकशे आठ वेळा करतो, पण वहीत लिहित असताना मग काय होतं की आपले मन एकाग्र होते, त्यामुळे मग लिखित नामस्मरण जास्त महत्त्वाचे मानले जाते. आता सकाळी तुम्ही जर लिहिणार असाल तर मग काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही आंघोळ करूनच मग वहीला हात लावायचा आहे. जर तुम्ही मग ज्या दिवशी मांसाहार केलात तर मग त्या दिवशी तुम्ही मग अगोदरच ज्यावेळेस तुम्हाला मांसाहार करायचा आहे त्यावेळेस अगोदरच तुम्ही स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. किंवा जर तुम्ही मांसाहार केला तर वहीला तुम्ही अजिबात हात लावू नका आणि स्वामींचं नामस्मरण पण करू नका. आता नामस्मरण करत असाल त्या दिवशी मग चुकूनही तुम्ही म्हणजेच की मांसाहार करत असाल तर वहीला हात लावू नका. त्या व्यतिरिक्त तुम्ही सुतक असेल, मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल तर त्यावेळेस तुम्ही स्वामींचं लिखित नामस्मरण करू शकता. पण मांसाहार केल्यानंतर स्वामींची सेवा म्हणजेच की स्वामींचं नामस्मरण वहीमध्ये करू नका. आणि वहीचं मग काय करायचं, ती वही जर तुमचं नामस्मरण करून पूर्ण झालं त्यावेळेस काय करायचं. आता नामस्मरण किती करायचं, तुम्ही दररोज एक पेज करू शकता, दोन करू शकता, तुम्हाला जेवढं शक्य होत असेल दिवसभरातून तुम्हाला जेवढा वेळ भेटत असेल तेवढा करू शकता. आपण पहिल्या दिवशी ज्यावेळेस एक पेज स्वामींचं नाम नामस्मरण केलं तर दररोज थोडं थोडं वाढवायचं आहे, कमी न करता, जसं तुम्हाला शक्य होत असेल तसं. पण काय होतं की आपण ज्यावेळेस स्वामींचं लिख लिखित नामस्मरण करू ना त्यावेळेस मग आप आपल्याला स्वामींची गोडी लागते, आवड निर्माण होते, त्यामुळे मग कमी न होता स्वामींचं नामस्मरण वाढतच जातं. हा प्रत्येकांचा स्वतःचा अनुभव आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, ती वही मग अक्कलकोटला गेल्यानंतर स्वामी महाराजांच्या तिथे वटवृक्ष आहे तर ही वही मग तिथे जमा करू शकता तुम्ही. आता जर ज्यांना तिथे जाणं शक्य होत नाही त्यांनी मग काय करायचं आहे, म्हणजेच की अक्कलकोटला ज्यांना जाणं शक्य होत नाही किंवा बरेच लांब वगैरे राहायला असतील तर त्यावेळेस काय करायचं आहे, मग त्यावेळेस तुम्ही ती वही काय करायचं, मग तुम्ही ज्यावेळेस जिथे तुमचं देवघर आहे तर त्या देवघराच्या ड्रॉवरमध्ये ती वही ठेवू शकता किंवा मग तुम्ही ती वही खराब होणार नाही अशा ठिकाणी ती वही ठेवू शकता. आपण एवढे दिवस श्री स्वामी समर्थ यांची मनोभावे नामस्मरण करतो आणि मग ती वही आपण इथे तिथे टाकून देऊ नये चुकूनही, कारण की काय होतं की आपण स्वामींचं नामस्मरण केलं आहे मग ते नामस्मरण असं घाण म्हणजे आपण स्वामींचा फोटो वगैरे असेल तरी इथे तिथे टाकून वगैरे देत नाही. मग श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण आपण मनोभावे केलं आहे तर ते पण मग आपण इथे तिथे टाकून धूळ खात वगैरे ठेवून देऊ नये, त्यामुळे त्याला पण आपण व्यवस्थित ठेवायचं आहे. आता रोज किती नामस्मरण करायचं आहे, जसं तुम्हाला वेळ भेटेल तसे तुम्ही लिहू शकता. आता आज जर तुम्ही एकशे आठ केला तर उद्या त्यापेक्षा जास्त करायचं आहे, असं मग स्वामींचं नामस्मरण लिहायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे की स्वामी महाराजांचे जर तुम्हाला लाडके व्हायचं असेल तर मग जेवढे नामस्मरण तुम्ही कराल तेवढेच मग तुम्ही स्वामींचे लाडके व्हाल. त्यामुळे मग आपण जपमाळ घेऊन नामस्मरण करण्यापेक्षा लिखित नामस्मरण केलात ना त्यावेळेस मग सग सगळ्यात लवकर तुम्ही स्वामींचे लाडके व्हाल. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. धन्यवाद.